थंडी इतकी वाढली आहे की उठायला थोडासा उशीरच झाला आणि उठायला उशीर झाल्यामुळं कळत नव्हतं पटकन नाश्त्याला आणि जेवणाला सुद्धा काय बनवावं. पण आज मला असं काहीतरी बनवायचं होतं की दिवसभर खाल्ल्यानंतर दिवसाचं एकदा नाश्ता केला की दिवसभर आहे ना टेन्शन फ्री आणि दुसऱ्या कामाला सुद्धा अगदी उत्साह राहील असं मला आज काहीतरी बनवायचं होतं. म्हणून म्हटलं की आज आपण थोडासा वेगळा नाश्ता करून बघूया. तर मी आली इथं किचनमध्ये आणि किचनमध्ये मी दुसऱ्या दिवशी काय बनवायचं ह्याचं नियोजन अगोदरच करते. त्याच्यामुळं दुसऱ्या नं दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर डोक्याला जास्त ताण घ्यावासा लागत नाही. आणि मला उठल्यानंतर फ्रीजमध्ये भाज्या दिसल्या ज्या मी ब्लॉग करते, रेसिपी करते, तर रेसिपीच्या थोड्या थोड्याशा भाज्या राहिल्या होत्या. म्हणून म्हटलं भाज्या या फेकून देण्यापेक्षा या भाज्यांचा रियूज करूया आणि अशी काहीतरी रेसिपी बनवूया की जेणेकरून एकदा खाल्ल्यानंतर दिवसभर पोटाचं सुद्धा टेन्शन जाईल. तर इथं मला फ्रीजमध्ये थोडीशी मेथी भेटली, कोबी भेटला, दोन शिमला मिरची भेटली. म्हणून म्हटलं आज याचाच नाश्ता करूया. तर इथं मेथी होती ती मी चिरून पहिल्यांदा धुवून घेतली आणि मग चिरली. त्याच्यामुळं काय होतं, जे मेथीतले पोषक तत्व असतात ते वाया जात नाही. त्याचबरोबर इथं शिमला मिरचीसुद्धा मी चिरून घेतलेली आणि कोबी बघू शकताय अगदी थोडासा तुकडा राहिलेला आहे याचा, म्हणजे छोटासा राहिलेला आहे. रेशि रेसिपी ज्यावेळेस मी शूट करते तर मी काय करते, मला जेवढी भाजी हवी आहे तेवढीच मी भाजी वापर करते आणि नंतर मी परत फ्रीजमध्ये रॅप करून ठेवून टाकते, जेणेकरून भाज्या अगदी दोन महिने म्हटले ना तरी खराब होत नाहीत. आणि खरं तर हा कोबी ना बरोबर महिना झालेला आहे या कोबीला, पण बघू शकताय कोबी अजिबात खराब झालेला नाही आहे. थोडेसे जे वरच वर वरतून खराब झालेले असतात ते काढून टाकते मी पानं, पण शक्यतो आहे ना मी जी ॲल्युमिनियमची फॉईल असते ना त्यामध्ये रॅप करून ठेवते, फ्रीजमध्ये भाज्या ठेवते त्यावेळेस. त्यामुळे ना भाज्या जास्त खराब होत नाही आणि ज्यावेळेस आपण फ्रीजचा डोअर उघडतो त्यामुळे बाहेरची हवा हवा जी असते ती आतमध्ये पास होत नाही आणि भाज्या खराब होत नाहीत. तर त्यासाठी आहे ना मी असं करून ठेवते. नाही तर कसं कसं होतं, दोन्ही मुलं आहेत ना सारखे फ्रीज उघडत असतात, बंद करत असतात, त्याच्यामुळं बाहेरची हवा फ्रीजमध्ये पास होते आणि भाज्या खराब होतात. तर मी इथं जेमतेम मला जेवढ्या हव्यात तेवढ्या भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत. आणि इथं मी थोडीशी हिरवी मिरची घेतली, आल्याचा तुकडा घेतला आहे, लसणाच्या दोन तीन पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि याची आपल्याला भरड काढून घ्यायची. पण मला थोडासा उशीर झाल्यामुळे ना मी डायरेक्ट मिक्सरमधून काढून घेतला, पण मला करायचा होता तो खलबत्त्यामध्ये. खलबत्त्यामध्ये केलेला टेस्टी खूप छान लागतो. आता हा भरडा आहे ना मिश्रणामध्ये घालून घेतला. यामध्ये एक चमचा ओवा घातलेला आहे आणि अर्धा चमचा मी इथं बडीशेप घेतलेली आहे. बडीशेप जरूर घाला तुम्ही, खूप छान टेस्टला येते याची. आणि इथं मण्यारचं सारखं मधी मधी यायचं चाललंय, तोंड घालत नाही पण कसं काय चाललंय हे बघायची त्याला जास्त उत्सुकता असते. आणि खरंच मांजराचं एवढंसं छोटंसं पिल्लं असून सुद्धा आहे ना अजिबात असं तोंड घालत नाही कशात, त्याचं खूप कौतुक वाटतं मला. आणि इथं बघा मी अर्धी वाटी आहे ना दही घालून घेतलेले आणि इथं घातलंय मी नाचणीचं पीठ. तर नाचणीचं पॅ पीठ जे घेतलं होतं ना मी अर्धा डबा घेतला होता, कारण आता तीन ते चार जणांसाठी हा नाश्ता मला बनवायचा होता सकाळचा. आणि सुट्टी म्हटलं ना तर खूप गोंधळ उडतो. ते सकाळचं आपलं बरं असतं, चपाती भाजी केली की सगळे आपापल्या कामाला जातात, सगळे आपापल्या मार्गाला निघून जातात, पण सुट्टीचं टेन्शन येतं. आता इथं मी काही आहे ना बेसिक मसाले घातले, यामध्ये जास्त मसाले सुद्धा पडत नाहीत. जो आपण सुरुवातीला मसाला घातला ठेच्याचा त्याने टेस्ट खूप छान लागते. इथं पाव चमचा हळद घातली आणि अगदी थोडासा चिमूटभर मी गरम मसाला घातलेला आहे. आणि यामध्ये ना लागल तसं पाणी घालायचंय. तर पाण्याची क्वांटिटी जर सांगायची झाली तर इथं बघा एक डबा पीठ होतं आणि भाज्यासुद्धा भरपूर होत्या, म्हणून अगदी आहे ना अर्धा तांब्याला सुद्धा म्हणजे अर्धा ग्लास पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे, जास्त पाणी घालावंच लागत नाही. आणि यामध्ये भरपूर भाज्या असल्यामुळे ना भूकसुद्धा लागत नाही आणि अगदी पोटभरीचा विषय होऊन जातो. इथं मी तवा ठेवलाय गरम करायला आणि त्यावर अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. यामध्ये थोडेसे ना पांढरे तिळाचे दाणे घालायचेत आणि जे बॅटर केलं होतं ते आपण यामध्ये असं घालून घ्यायचंय. तर खरंच ज्यांना असं वाटतं ना की थालीपीठं थापायला नको, तर अगदी बेस्ट अँड बेस्ट हा पर्याय. थालीपीठ न थापता तुम्ही अगदी झटपट आणि कुरकुरीत खस्ता असं हे थालीपीठ करू शकता खरंच. आणि जरी थंड झाले ना, गरम असताना अगदी कुरकुरीत छान लागतं, कारण यामध्ये आपण मेथी घातलेली. पण थंड झाल्यानंतर सुद्धा ना अगदी मौसूद असं हे थालीपीठ होतं. यामध्ये फक्त एकच पिठाचा वापर केलेला आहे, जास्त पीठं सुद्धा घातलेली नाहीयेत. फक्त नाचणीपासून आहे ना मस्त असा हेल्दी थंडी स्पेशल तुम्ही नाश्ता करू शकता आणि हे तुम्ही डिनरला किंवा लंचला सुद्धा करू शकता खरंच. ख आणि इतकं खमंग खरपूस लागतं ना की हातावर हातावर जे थालीपीठ थापतात ना ते विसरून जाल आणि डायरेक्ट तव्यावर असं मस्त थालीपीठ तुम्ही घालून घ्याल, इतकं छान लागतं. आणि थालीपीठ थोडंसं जाडसर असतं म्हणून अगदी हलकंसं जाडसर ठेवलेलं आहे मी. आणि ज्यांना कोणाला पातळसर हवं असेल तर त्यांच्यासाठी पातळसर सुद्धा करते मी. तर असं हे थालीपीठ आहे ना मध्ये अशी मस्त होलं काढून घ्यायची आणि त्या होलांमध्ये तेल सोडायचं. त्यांनी आहे ना थालीपीठ आहे ना ते अगदी चारी बाजूनी मस्त असं भाजलं जातं. आणि इथं आहे ना अगदी हलकासा बघा वरतून कोरडं झालेलं आहे आणि मग पलटी करून घेतले. आता मला हे थालीपीठ आहे ना मुलासाठी करायचं होतं, तर तो मला म्हटला मला थोडंसं पातळ आणि कुरकुरीत पाहिजे, म्हणून थोडंसं हे पातळ बनवले. पण खरं तर थालीपीठ थोडंसं हलकं जाड असतं, तसं सुद्धा बनवू शकता. तर खरं तुम्ही आहे ना नाश्त्यासाठी असा थालीपीठाचा बेत करू शकता आणि खरंच खूप छान झाली थालीपीठं. तुम्हाला माझा नाश्ता कसा वाटला आजचा? आणि Mejwani Jevnachi ब्लॉगमध्ये जर पहिल्यांदा आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. खरं तुमच्या कमेंट्स वाचून मनाला खूप छान वाटतं. आणि नाश्ता तयार झालेला आहे, तर गरम गरमच हा नाश्ता मी प्रत्येकाला देणार आहे आणि तुम्हाला हा नाश्ता आहे ना मी सर्व करून दाखवते. तर इथं मी सकाळचा चहा सोबत मस्त कुरकुरीत असा थालीपीठ आणि मी इथं ना हे जे लोणचं बनवले तर हे लिंब हिरवी मिरची आणि लसणाचं लोणचं आहे. तर याचा डिटेल व्हिडिओ आहे ना माझ्या चॅनलवर आहे, त्याचं नाव आहे Mejwani Jevnachi, तिथं जाऊन तुम्ही चेक करा.